पातूर तालुक्यातील माळराजुरा गावात गावकऱ्यांच्या नजरेस मोठा अजगर साप आला. ग्रामस्थांनी तत्परता दाखवत वन विभागाला माहिती दिली. सर्पमित्रांनी सुरक्षितरित्या पकडून हा अजगर त्यांच्या नैसर्गिक आवासात सोडण्यात आला. गावकऱ्यांनी धाडसी युवकांचे कौतुक केले. पातूर तालुक्यातील माळराजुरा येथे तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी गावकऱ्यांना एक मोठा अजगर साप दिसून आला. अजगर साप दुर्मिळ होत चालल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीसोबतच कुतूहलाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी धाडस दाखवत तात्काळ वन विभागाचे अधिकारी अविनाश घुगे यांना माहिती दिली. दरम्यान सर्पमित्र घटनास्थळी पोहोचेपर्यंत गावातील युवक कृष्णा हिवाळे, पवन चव्हाण, रोशन खंडारे आणि करण राठोड यांनी धैर्य दाखवून अजगराला हालचाल होऊ न देता थांबवून ठेवले. त्यांच्या या धाडसामुळे मोठा अनर्थ टळला. थोड्याच वेळात पातूर येथील सर्पमित्र स्वप्नील सुरवाडे, संजय बंड आणि प्रमोद कढोणे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर वनविभागाचे आर एफ ओ गव्हाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा अजगर त्यांच्या नैसर्गिक जंगलात सुखरूप सोडण्यात आला. या संपूर्ण घटनेनंतर गावात दिलासा व्यक्त करण्यात आला. वन्यजीव संवर्धनासाठी सर्पमित्र आणि वनविभागाच्या या प्रयत्नाचे ग्रामस्थांनी कौतुक केले. तसेच अशा घटनांमध्ये तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा असा संदेशही नागरिकांनी दिला आहे. गावकऱ्यांच्या धाडसामुळे आणि सर्पमित्राच्या प्रयत्नामुळे एका दुर्मिळ होत चाललेल्या प्राण्याचे प्राण वाचले, ही बाब निश्चितच कौतुकास्पद ठरली आहे.
या सर्वांनी मिळून एक मोठा जवळपास बारा फूट आणि पस्तीस ते चाळीस किलो वजन असलेला अजगर रेस्क्यू करून त्याला जीवदान दिलेलं आहे. अजगर चांगल्या स्थितीत असून लवकरच त्याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या देखरेखीत जंगलामध्ये त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल.